वन्दे तां परमेश्वरी.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती की आपण.
पण मगाचपासून विचार करत होता मी हँडसम आहे की नाही. मी काय म्हटलं? हँडसम बाल मित्रांनो नमस्कार. मैत्रिणींनो थांबा, तुम्हाला सांगते, पहिलं मित्रांचा आवाज ऐकू दे मला. मित्रांनो नमस्कार. आणि त्यांच्यापेक्षा छान छान क्यूट क्यूट दिसणाऱ्या माझ्या बालमैत्रिणींनो नमस्कार. आवाज त्यांचा जास्त होता की तुमचा, मला कळलं नाही. मैत्रिणींनो नमस्कार. आणि पाठी इथे मेकअप करून झाला तरी बडबड करणाऱ्यांना नमस्कार. आता 2 मिनिटं जर शांत नाही राहिले सर ना, पहिल्या रांगेत मला बसवायचं. आणि कोण भाषण देत असलं ना की मला इतकी झोप यायची, मग मला उठवायचं आणि मागे बसवायचं. त्या दिवसापासून ठरवलं आपण भाषण द्यायचं नाही, कारण का भाषण दिल्यावर जांभई येते आणि जांभई आल्यावर तुला आली की मला बघून, तुला बघून मला येते, हो की नाही? मग नमस्कार यासाठी म्हणून घेतलं तुमच्या सगळ्यांकडून. आता आल्यावर मला कळलं की सगळेजण जागे आहेत, आहेत ना? सगळ्यांनी सकाळी नाश्ता केला? जे नाही म्हणाले त्यांना चिप्स खाताना मी इथे बघितलंय आल्यावर, कळलं ना? त्यामुळे सगळ्यांच्या पोटामध्ये भर आहे, हो ना? मग मी जे बोलते त्याला जर तुम्ही रिस्पॉन्स दिलात हो नाही, तर मला कळणार की मी जे बोलते ते तुम्ही नीट ऐकताय. आणि जर चिवचिवाट ऐकायला आला तर शेजारच्या मैत्रिणीला किंवा मित्राला जो बडबडतोय त्याला शांत बसायला सांगा, नाहीतर 2 तास भाषण, कळलं ना? मग 2 तास भाषणाची माझी शिक्षा नको असेल तर 2 मिनिटात गप्पा आटपणार. हां, वेळ लावायची? बर, 2 मिनिटं झाल्यावर टाळ्या जोरात वाजल्या पाहिजेत ना, तरच मी थांबणार, नाही तर मी बोलत राहणार. मुलांनो, आज तुम्ही सगळेजण इथे आलात ते कुठल्या कार्यक्रमासाठी? जल्लोष, जल्लोष लोककलेचा महोत्सव आहे, जल्लोष लोककलेसाठी, बरोबर ना? मग ही लोककला खरंच अर्थाने सांगायची झाली तर महाराष्ट्रभर बालरंगभूमी जेव्हा वेगवेगळे कार्यक्रम करत असते.
हर रखे तीर कमान, दुनिया वाले जानो हम तो आदिवासी आन.
जंगल के रखैया, मऊहा के बिनैया, तेंदुआ कला सबो सबो फोटो के ठवैया, हमर जंगल है शान। दुनिया वाले जानो हमको आदिवासियान।
करण्यासाठी आलेल्या आमच्या हो मॅडम, खरंच खरं म्हणजे प्रास्ताविक मी थोडक्यात सांगणार आहे.
आदिवासी पहचान है रा तुमको आदिवासी पहचान, आदिवासी पहचान है रती तुमको आदिवासी पहचान।
मग रोज घ्यायला जातात, सोडतात.
मारून दाखव, जोरात मारून दाखव, खूप जोरात मारून दाखव. आवाज पहिले.